बांधकाम कामगार कल्याण मंडळ भ्रष्टाचाराच्या चिखलात. सोलापूर भ्रष्टाचार हाच शिष्टाचार बनला असून बांधकाम कामगार कल्याण मंडळ पूर्णपणे भ्रष्टाचाराच्या चिखलामध्ये अडकले असून खरा कामगार आजही उपाशी असून भोगस कामगार मात्र तुपाशी झाल्याने या सत्याविरुद्ध शिवसेनेचे प्रमुख विष्णू कारमपुरी यांनी प्रथम आवाज उठवला आणि या मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या बेबंद शाहीस आळा घालण्यासाठी ब्रेक लावण्यासाठी प्रथम वाचा फोडली असून दलाल आणि सहाय्यक कामगार आयुक्त या दोघांनी मलई साठवण्यासाठीच अभद्र युती केले असून या संपूर्ण भ्रष्टाचाराला सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार असल्याचा सणसणीत आरोप कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी यांनी सडेतोडपणे आरोप केलाय. सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांच्याकडून मिळणाऱ्या सर्वच लाभात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व बेबंदशाही सुरू आहे, यास सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार आहेत असा आरोप कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी यांनी केली आहे.